मायणी मैदानाचा सेमी क्रमांक 2 सुटला. बघताय सेमी क्रमांक 2 सुटला. सेमी क्रमांक 2मध्ये मी सुरुवातीलाच अपडेट दिली होती की लाडू आणि शिरसवडीची रायफल एक मैत्रीपूर्ण लढत आपल्याला बघायला भेटेल. आणि मित्रांनो, या दोन गाड्यांमध्ये तुफान अशी लढत मित्रांनो आपल्याला बघायला भेटली. थोडे मित्रांनो व्हिडिओ पॉज होते, परंतु बघताय पुढे निकाल रेषेवरती लढत झाली आहे. शिरसवडीची रायफल विरुद्ध लाडू, कोणी बाजी मारली? तर मित्रांनो लाडूने बाजी मारली. सोबत नंदी होता, तो सुद्धा टॉपचा होता. आणि रायफलसुद्धा मित्रांनो आज जबरदस्त पाळला गटाला आणि सेमीला. हारजीता खेळाचा भाग आहे. आज रायफलची हार झाली, परंतु पुढच्या मैदानात नक्कीच रायफलसुद्धा मित्रांनो कमबॅक करेल. तर कशी वाटली अपडेट नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन मी नेहमी तुमच्यापर्यंत येत असतो. आणि मित्रांनो, व्हिडिओ थोडी पॉज होत होती, थोडा प्रॉब्लेम होता, परंतु बघताय पुन्हा एकदा रिप्लेमध्ये तुम्हाला क्लिअर व्हिडिओ दिसते. अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाडूला फायनलसाठी खूप खूप शुभेच्छा. तसेच रायफलला सुद्धा क्वार्टर फायनलचा गुलाल भेटला, त्याचंसुद्धा अभिनंदन. भेट.